नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पंचगणी नगरपरिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 8 मधून साबेरा नौशाद सैय्यद यांची उमेदवारी, घराणेशाही विरोधात नवा संकल्प. आगामी पंचगणी नगरपरिषद निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 8 मधून सामाजिक कार्यकर्त्या साबेरा नौशाद सय्यद यांनी अधिकृतपणे आपली उमेदवारी जाहीर केली आहे. समाज कार्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवणाऱ्या आणि लोकांमध्ये जवळीक राखणाऱ्या साबेरा सय्यद या घराणेशाही आणि पैशाच्या राजकारणाविरोधात लढण्याचा निर्धार व्यक्त करत आहे. साबेरा सय्यद म्हणाल्या की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही तत्वांवर माझा ठाम विश्वास आहे. निवडणूक ही पैशावर नव्हे तर लोकांच्या विश्वासावर लढली जावी. सामान्य नागरिकांनीही लोकशाही प्रक्रियेत सहभाग घेतला पाहिजे. अधिकृत पद नसतानाही सामाजिक कार्यातून लोकांमध्ये विश्वास संपादन केलेल्या साबेरा सय्यद यांना प्रभाग क्रमांक 8 मध्ये चांगला पाठिंबा मिळत असून स्थानिक समस्या सोडवणे, विकासाचे नवे आराखडे आणि सर्वसमावेशक प्रगती हे त्यांच्या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे आहेत. साबेरा सय्यद यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंचगणीच्या राजकारणात नव्या विचारसरणीचा उगम झाल्याची चर्चा सुरू असून नागरिकांतूनही त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मध्ये नवा राजकीय बदल घडू शकतो अशी चिन्हे दिसत आहेत.